हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी तुमच्या सर्वांचं मनापासून खूप सारं स्वागत करते. तर वारंवार आपलं महाराष्ट्र शासन आपल्या बंधू भगिनींसाठी काही ना काहीतरी योजना राबवत असतं आणि आत्ता येणाऱ्या 1 जुलैपासून अशीच एक नवीन योजना सुरू होते. तर त्याची पूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला ती माहिती तुमच्यापर्यंत पूर्ण पोहोचवते. किती योजना असणार, कोणासाठी, किती आहे त्याचं, म्हणजे कोणाकोणाला किती किती रुपये भेटणार आहेत, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. आणि ह्याचा जार निघलेला आहे ह्या योजनेचा आणि ती योजना 1 जुलैपासून लागू होती. आपल्या व्हिडिओ कंटिन्यू करा, तर मी तुम्हाला दाखवते. तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर या मान्यतेचे स्वरूप कसं असणार आहे हे मी तुम्हाला सांगते. योजनेचे स्वरूप पुढीलप्रमाणे असणार आहे. समक्ष बँक खात्यात दर महिना 1,500 रुपये प्रत्येक महिलेच्या बँक खात्यात 1.5 महिना रुपये जमा केले जाणार आहेत. आणि तसेच केंद्र व राज्य शासनाच्या आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1,500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर त्याचाही फरक, त्यामध्येही फरक आहे की तुम्ही 1,500पेक्षाही तुम्हाला रुपये भेटू शकतात. तर त्याच्याही पुढीलप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. पुढीलप्रमाणे त्याच्याही नियम किंवा अटी लागू केलेल्या आहेत. तर प्रत्येक महिलेला 1,500 रुपयेच भेटतील असंही नाही, तर त्याच्यापेक्षा कमीही रक्कम आपल्याला लाभ होईल. तर त्याचे म्हणजे ती योजना पुढीलप्रमाणे पण आहे. आणि योजनेचे लाभार्थी कोण कोण आहेत, कोणत्या लाभ कोणाकोणाला या योजनेचा लाभ होणार आहे. तर प्रथमतः वय आपलं 21 असलं पाहिजे. 21 ते 60 वयोगट वर्षातील महिलेला हे योजना आहे. विवाहित महिला म्हणजे विवाहित महिला आणि विधवा महिला, घटस्फोटित महिला आणि निराधार महिला या महिलांना हे म्हणजे हे रुपये भेट दिले जाणार आहेत आणि या महिलांसाठी ही योजना आकारलेली आहे. आणि ह्या योजनेसाठी अपात्र कोण कोण असणार आहेत, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय काय असली पाहिजे, तर त्याची पात्रता पुढीलप्रमाणे आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं खूप अत्यंत गरजेचं आहे. आणि राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्ष तरी पूर्ण असले पाहिजेत. आणि जो लाभार्थी अर्ज करणार आहे, जी महिला अर्ज करणार आहे या योजनेसाठी, तर तिचं बँकेमध्ये खातं असणं अत्यंत आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे की आपल्या वार्षिक उत्पन्नाच्या दाखल्यावरती दाखवलेलं असतं, तर ते 2.5 लाखापेक्षाही कमी असावं. 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि या योजनेसाठी अपात्र कोण कोण आहेत, ज्यांना की ही योजनेचा लाभ घेता येणार नाही, ज्यांच्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा अधिक आहे अशा महिलेला ही योजना लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर्ता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य गव्हर्मेंट म्हणजे सरकारी नोकरीला आहेत.
अशाही व्यक्तींना याचा लाभ घेता येणार नाही. तथा स्वयंसेवक, कामगार आणि कर्मचारी यासाठी अपात्र ठरणार आहेत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती महिला यासाठी अपात्र ठरणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, जसं की खासदार आमदारांना तर ही योजना त्यांच्यापर्यंत तर पोहोचली असणार आहे. तर ज्यांच्या घरातील आमदार खासदार आहेत त्यांनाही ही योजना लाभ घेता येणार नाही या योजनेचा. आणि ज्यांच्या सदर कुटुंबातील प्रमुख व्यक्ती आहेत त्यांना जर टॅक्स बसत असेल तर त्यांनाही योजनेचा लाभ घेता येणार नाही. किंवा ज्यांच्या घरात वाहनं ज्यांच्या नावावरती असतील किंवा 5 एकरपेक्षा जास्त शेतीमान आहे ज्यांच्या नावावरती, तर त्याही महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्याच्याकडे चारचाकी वाहने आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत, तर त्या व्यक्तीलाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्या योजनेसाठी हे सगळे अपात्र ठरतील. तर अपात्रतासुद्धा माहिती असली पाहिजे. तर आपण इकडे अपात्रता तर पाहिलीच आहे. तर पुढील प्रमाणे पाहूया. सदर योजनेचे लाभ मिळवण्यासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. आपल्याकडे सर्व कागदपत्रे असतील तर आपण याच्यासाठी नोंद ऑनलाईन आपण या योजनेसाठी लाभ घेऊ शकतो, ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो आपण, तीही सुविधा आता उपलब्ध झालेली आहे. तर यासाठी काय काय कागदपत्र गरजेचे आहेत? तर लाभार्थ्याचे I card अत्यंत गरजेचे आहे. लाभार्थ्याचे रहिवाशी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच की जन्माचा दाखला किंवा रहिवाशी दाखला खूप अत्यंत गरजेचा आहे. समक्ष प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी, बँकेत खातं पासबुक पहिल्या पानावरची xerox, passport size I card photo, ration card, सदर योजनेच्या अटी शर्यती पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर या सगळे कागदपत्र या योजनेसाठी आपल्याला अत्यंत गरजेचे आहेत, उपयुक्त ठरणार आहेत. तर तुम्ही हे सगळे आपल्याकडे कागदपत्र ऑनलाईन अर्ज करण्याच्या वेळी असले पाहिजेत. तर पुढीलप्रमाणे लाभार्थी निवड कशी आहे? तर मुख्य माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता म्हणजे की आपण हे सगळे कागदपत्र कोणाकडे द्यायचे? तर आपल्याकडे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी यांच्याकडे आपण ही सगळी कागदपत्रे दिली तरी चालतील. तर या योजनेसाठी आपण कोणाकडे गेलं पाहिजे, हे कागदपत्रे कोणाकडे जमा केली पाहिजेत, तेही इथं आपल्या GRमध्ये दिलेलं आहे. तर ह्या योजनेचा कालावधी किती आहे, या योजनेची अंमलबजावणी किती तारखेपर्यंत होणार आहे, तर तेही तुम्हाला इथे दिलेलं आहे. अर्ज आपण किती तारखेपासून, 14 जुलैपासून ते 15 जुलैपासून अर्ज आपण करू शकतो. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले 1 जुलैपासून सुरू होणार आहेत. तर याची यादी तात्पुरती आपल्याला 16 जुलैला येणार आहे, पण ती तात्पुरती असणार आहे. आणि या यादीत आपल्याला जर काही तक्रारी असतील तर त्या 16 जुलै ते 20 जुलैपर्यंत पाहिल्या जातील. तर तक्रारीचे निराकरण 21 जुलै ते 30 जुलै या दरम्यान केले जाईल. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट, अंतिम यादी आपल्याला 1 ऑगस्ट 2024ला दिली जाईल. आणि 1 ऑगस्ट नंतर आपल्याला कालावधी दिला जाईल. आपल्या eKYC बँकेत करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि लाभार्थी निधी आपल्याला 14 ऑगस्टपर्यंत जमा होईल आणि त्यानंतर दर महिना आपल्या खात्यामध्ये 1,500 रुपये 15 तारखेला येतील. 15 तारखेला दर महिन्याला आपल्याला 1,500 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील.